शुगरचा टेस्ट करायचे दोन तीन एक टेस्ट मम्मीचं पण. आणि तो पँगविन तिथं बसलाय. यो आमचा पँगविन इथं बसलाय. तर आज चैत्रालीला चेकअपसाठी चालवलंय. मी घरीच चाललो. एक पँगविन सोंटा कसला असतो बा. हे आमरे घर का तात्या बिंची.
मी ब्लॉग घेऊन आलो आणि इकडे शेतान मम्मी सांगचा काय चाललंय बघा. वाल संपलं आणि आता शेंगा उचलायला आले मम्मी सुकलेल्या.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती.
channel आता मारायची गरज आहे.
तर आज चैत्रालीला चेकअपसाठी चालवलंय.
चला. आणि महिनाभर हे ब्लॉग कंटिन्यू करणार आहेत असं ते बोललं.
चल.
काय मम्मी?
हो.
बघू करतात का?
कोणच्या विश्वास घेते तुझ्यावर तुझ्या.
आणि आताच आम्ही आहे ना हॉस्पिटलला पोहोचलो. काय बघते चिरमुटले अरे.
तुम्ही पण घरची काय बोललो माहितीये का? कंटिन्यू करताना फक्त चालू केलं काय चालू काय काय काहीच नाही आता सांगितलं.
चैत्रालीला हॉस्पिटलला चालवलं. तुझा कोण पप्पा बोलला का मम्मी येऊन बोलली? शेंडोरी.
लगेच फोन आलता ना.
हा मग फोन आलता वाले शाने. चल. आणि आता मम्मीचा आहे ना शुगरचा टेस्ट करायचं दोन तीन एक टेस्ट मम्मीचं पण. आणि तो पँगविन तिथं बसलाय. यो आमचा पँगविन इथं बसलाय. काय लगे मम्मी सुई दुखते जसे की. चैत्राली. चल.
आणि आता आहे ना या गेल्या इटला डालवड इटल्या डालवड आणि यांना काय पाहिजे ते हाणाला.
मला परत यायला लागेल ना टेस्ट करायला.
आणि मम्मी आता उतरताना उसाचा रस हाणाला. तो आम्ही पितो कारण की जाम भूक लागली.
आपा बेंता तर त्याला नको ना, ते त्यांना पाहिजे.
काय बोल, उसाचा रस घेऊन आलाय.
चैत्रालीला नाश्ता घेतला कारण तिला नाश्ता पाहिजे होता. नाश्ता घेऊन निघलो. आईला तिकडं मस्त की एक एक जण उसाचा रस प्यायला लेवलं ना डायरेक्ट. हा एकटा एकटा वा, एकटी एकटीच उसाचा रस पित. मस्त आहे ना.
जय ना आबा नको या.
पी तू पी. नाश्ता घेतली हो बघ. चल. आणि आता जे ना गाडीत बसलो. इकडं मम्मीने मला उसाचा रस दिला.
गोड
यो पँगविन बा साला भेटेल त्या तोंडाने गेलते लगेच.
भूक लागतं नाही.
भूक लागतं फक्त तिला, घरात जेवाची भूक नाही लाग, बाहेर काय पाहिजे त्याची भूक लागते.
पण जेवण नाही.
जेवशील का तू?
आता 1 वाजला पण तसं.
हा हा हा, बघू. हा, आता नाश्ता घेतले ना, नाश्ता खाली जेवतं का बघूया आपण हा, आज.
नाही, भातच नाही घालून आलो मी. मेन गोष्ट काल अख्खा कुकर फेकले.
अख्खा कुकरच फेकलास?
ना, भाताचा कुकर.
भाताचा कुकर फेकले मला, कुकर फेकलास बरं अक्का तुम्ही.
भात फेक. नाही ना.
मी घरीच चाललो. एक पँगविन सोंटा कसला असतो बा. हे आमरे घर का तात्या बिंची. आणला का सामान? यो काय आणला? किती आणले? किती लागतील बोलला तो? आणि इकडे ना रेती आणलेली आहे टपाई जाऊन, रेती ते ब्लॉक वगैरे.
इकडे आहे ना, मी आता इडली सांबार खायला बसलो आणि यावी बघा काय केलं इथं भल्ला. तिकडं बघा आता हे डोसा, मेंदूवडा, सॉरी डालवडा आणि इडल्या खाते. तर चलो आम्ही घेतो खाऊन. यावी डोसा दाखवा, त्याच्यात काय दाखवा. इडली, मी पण इडली खाते. चलो.
आणि आताच आहे ना मी घरी आलो, विटा बघायला गेलतो आणि घरी आलो ना मम्मीला घेऊन चालू दवाखान्यात. चैत्रालीला आणली, सगळा नॉर्मल आहे चैत्रालीचा, काय टेन्शन नाही. ये भाई का शुगर बढ़ गया है, खाने से कोई कुछ भी खाता है, जिधर मिलता है उधर कुछ भी, और कुछ दिखा किधर, मतलब ऐसा भंडारे में मिठाई बट रही है ना तो ऐसे जाके टूट पड़ती है.
जशी की माझ्या बापाची आणून दिल्या तिथं मला आवडी द्यायला कोणी.
<laughs> अरे काय सांगू तुम्हाला, त्या दिवशी मम्मीने खिशान गुलाबजामुन टाकून आणलेला.
हा, मग मला किसा आहे की ना गुलाबजामुन टाकून आला.
अरे सॉरी, 15 पदराला बांधून आणलेला गुलाबजामुन.
हा, असं कोणाला खराबी नाही वाटणार सांगून की मी पदराला गुलाबजामुन बांधून आणीन नवीन साडीला.
<laughs> हा? नवीन साडीला गुलाबजामुन ना जिलेबी बांधून आणलेली.
हम्म.
कायला बोलतो खायचे घरात जाऊन बोलतो, भंडारे में बट रहा था इसलिए लाया.
हा.
चलो तो इसको शुगर की हो गई थोडी मारामारी.
हम्म.
<laughs> चालू मम्मीचं ब्लड चेक करायचं आहे का. 2-3 टाकल्या ना आता, 3 टाकल्या तर 2 जेवल्यानंतर होत्या ते आता करायला चाललं.
हम्म. हम्म.
मम्मीची मच्छी वगैरे सगळं बंद करायची आहे. हा मग मच्छीमध्ये पण शुगर वाढत आहे.
मच्छी खातच का ती?
तर कधी पण खाती करायची आहे ना बंद. मच्छी भात, भात मच्छी मम्मीचं बंद करायचे.
मग माल घाला माझ्या.
जास्त नाही म्हणजे नॉर्मल एकदम, नॉर्मल एकदम.
जाऊ उद्या, उद्या आपण इथं जाऊ.
त्या कुठे जायचे उद्या? हे तुम्ही आता चालली ना मच्छीला?
हो, मामाला फोन कर, बघ काय बोलतो.
हा थांब करते लगेच जाऊ, लगे आम्ही जाऊ लेटच्या उद्याने आम्ही जाऊ मच्छीला.
लेटचाच उदानी आहे.
मम्मी मी मामा कशी दिसते एकदम स्टायलिश चष्मा आला पाहिजे.
5 वाजता निघू लगेच हा.
पण या चष्म्याने मला का आवडतं माहिती आहे का तुझा?
हम्म.
सेम धरण्याची बळ दिसतं.
काहीच चेंज नाही दिसत तुझा.
धरण्याच्या वेळेसारखंच.
बघ बघ बघ, आपण आता धरण्याला गेलो ना धरण्याला, तर मी तुम्हाला दाखवीन म्हणजे धरण्याची.
दोघींचा चष्म्यान फोटो काढ.
हा, दोघांच्या चष्म्यानं आपण अशी व्हिडिओ काढू, दोन्ही सेम दिसतील. सेम सेम म्हणजे सेम. पण मला असं समजलेलं तू खरवले मग त्याची पोरीस.
हा हाव. खरवले मोत्याची पोर आहो.
<laughs> तर कोण आहे म्हणा त्याला बघायचं राव, मला आजच कुठे म्हणा बघायचं आहे.
ते बाबाला शोधायला न्यायला लागेल.
बाबाला शोधायला न्यायला लागेल काय?
बाबाने घेतली ना खरवले मोत्याची म्हणा, मग बाबाला शोधायला न्यायला लागेल.
बाबाला शोधायला न्यायला लागेल का त्याला?
आउटलाईन टाक बोलतो या.
आऊट नको, इकून टाकतो थांब मग, ट्रॅफिक येतो.
थांब आधी बघ ट्रॉफिक आहे.
नाही ना, मम्मीला घेऊन आलो, घेतला टेम्पो, टेम्पो घेतला आणि चाललो आता विटा आणायला. पप्पा गेल्या शर्ती ना, पप्पा म्हणा विटा आणायला सांगल्यान आणि मी टेम्पो घेतला ना निघलो शताशतांशी. चलो. आणि मी आता आहे ना विट्टा घ्यायला आलो आणि इथे आहे ना विट्टा भरायला लावलेले, बऱ्याच भरल्या.
मी ब्लॉग घेऊन आलो आणि इकडे शेतान मम्मी सांचा काय चाललंय बघा. वाल संपलं आणि आता शेंगा उचलायला आले मम्मी सुकलेल्या.
आज पण निघतील खायला, हिरव्या आहेत अजून बऱ्याच त्या बा.
अरे बापासने सगळं वाजून झालं, बापा किती केलं माहिती ते नुसत्या हिरव्या हिरव्या नेल्या.
काय
हा त्या पिकलेल्या जागा अख्ख्या करल्या पिकल्या शिंगा. इकडे बघ कधी करल्या घालली.
रास पडल्या सगळे ग,
मग अख्ख्या करल्या ना त्याही फक्त हिरव्या नेल्या.
ते खायासाठी लावलेलं म्हणून ते खायासाठी नेल्या.
हो वा सगळ्या करल्या. बघ या उपरीत पाणी पडलं ना ते अख्खा बिड्डा निघल अख्ख्या शेतात.
ते पहिले यो बघा बोजा विस्तार चालवला मम्मीनी. काय चलो चलो निकलो. आणि इकडं पहिल्यांदा आमच्या आंब्यावर कुठला तरी आंबा मोठा झाले हो. यो बघा, तो पण त्याला परना. अरे गिराले उसको, गिलाले बाबा गिलाले. यार काठी नाही पियासलं चाललाय आंबा भरायला. लुको आंटी को दे दो, तू त्याचा चांड्रा मेंढरा करशील.
साला तू त्याची वरची निघलीस.
आणि आता आहे ना संध्याकाळचं वाजलं 8. इथं मम्मी ठेवलं चिकन फ्राय बनवत आणि माझा अवतार बघा. आणि एक इथं आता बनवायला सुचले मला पोपटी आणि आम्ही करता होता पोपटीची पार्टी. म्हणजे अंडी, पप्पा गेले चिकन आला, चिकन आणायला आणि स्प्राईट आणि थम्सअप आणायला.
असं आहे ना, घरी जेवण वगैरे झालं, तो तर आम्हाला दाखवायला नाही भेटला, पण आज आमची आहे ना लास्टची पोपटी असेल नाही, तर आज आमची लास्टची पोपटी. खरं मोठे कुकरमध्ये घेतले का? तर आज आमची लास्टची पोपटी, लास्टच्या शेंगा आमच्या या. इकडं मटन बिटन मम्मीने मॅरिनेट करत ठेवलेलं चिकन. बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही तर शिकवली म्हणा.
हा.
माणूस कसं शिकवतं?
सोनट्या येईल बाबा, त्याचे एक अंडा काढून ठेव, त्याचा एक भरून ठेव. पाच भर अंडी खाईल तरी दोन.
येईल तो बोलले नाही.
तो येईल बोलले तर मग त्याचा एक पटणी.
टाकू की सायली?
हम्म? टाक मग सायली, तो येईल बोलतो मग. नाही, तशी तर पाचच जण होलीस ते आपण. थांब थांब. चला, शिंगा घ्या, पोपटी घ्या, वाया घ्या, पोपटी भरली. आणि जरा पाणी राहिला पाहिजे हो, सुकवू नको डायरेक्ट. खाली टाकलेलं की मीठ? चल, पोपटी लावते मम्मी. आणि इकडे आमची पोपटी रेडी झालेली आहे. करपी बिरपी नाही ना?
नाही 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 करपी, नाही करपी. रशी आहे.
रश्शी नाही बकी तर कडपी. बघू दाखव.
नाही, नाही, जराशीच करा.
करपी करपी.
ना ना.
आणि सोंटी पण आले. मॅच बघतो आम्ही. एकच मी आहे ना खारघरला आलो होतो आईस्क्रीम न्यायला. चलो नॅचरलला स्कूटी घेऊन, स्कूटी आस्ते आस्ते आलतो, टाइमपास करत करत घेतली आईस्क्रीम, चाललो घरी.
आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.
Good night.
Good night.